नमस्कार, आज आपण बनवतोय शेंगदाण्याची चटपटीत आणि चवदार चटणी. तर चटणी बनवण्यासाठी मी ते कांदा घेतलेला आहे, थोड्याशा पिकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, पावसाळ्यामध्ये थोड्याशा सादळलेल्या आहेत आणि 1 कप इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. मिरचीचे देठ काढून घ्यायचे आणि कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा मी इथे बारीक कापलेला आहे. इथे मी तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तवा जर लोखंडी असेल तर उत्तम. त्यामध्ये देठ काढलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि छान तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. आता मिरच्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच तव्यावर शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आपण कोणतेही घेऊ शकतो. मी इथे ओले शेंगदाणे घेतलेले आहेत. ओल्या शेंगदाण्याची चटणी बनवायला वेळ थोडा जास्त लागतो, पण चव खूप छान येते. तर आपल्याला आता हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. बिना तेलाचे भाजले तरीही चालतात. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे, म्हणजे छान खरपूस बनतात शेंगदाणे, चवही छान येते. आता आपले सगळे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि कांदा परतवायला टाकायचा आहे. कांदा मीडियम टू लो गॅसवर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. एकदम परतला गेला नाही पाहिजे, म्हणजे हाय हीटवर तो एकदम परतला जातो आणि या कांद्यामधला पाण्याचा अंश कमी होत नाही, त्यामुळे मिरची किंवा चटणी खराब होण्याची शक्यता जास्त राहते. स्लो गॅसवर कांदा परतला जातोय तोपर्यंत या मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत. मिरच्या जाडसरच वाटायच्या आहेत, ज्यामुळे की चटणी छान दिसते. आता ही वाटलेली मिरची कांद्यावर परतवायला टाकायची आहे. थोडा वेळ कांद्यासोबत ती देखील परतली जाते. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता पुन्हा हे स्लो गॅसवर किंवा लो गॅसवर परतलं जाते तोपर्यंत आपण शेंगदाणे वाटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथे थोडीशी जाडसर असे शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहेत. आता हे वाटून घेतलेले शेंगदाणे आपल्याला तव्यावर टाकायचे आहेत आणि कांद्यामध्ये मस्त मिक्स करायचे आहेत. आपली ही चटणी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपल्याला ती खरपूस होण्यासाठी एकदम लो गॅसवर अशीच ठेवायची आहे. तवा जर लोखंडी असला तर अधिक चांगलं. लोखंडी तव्यावर चटणी खूप छान बनते. पुन्हा थोडीशी हलवून घ्यायची आणि पुन्हा पसरवून ठेवायची आहे. असं तोपर्यंत करायचं जोपर्यंत की आपली चटणी किंवा आपले हे दाणे व्यवस्थित खरपूस बनत नाहीत तोपर्यंत. नॉर्मली आपण जे शेंगदाणे वापरतो ते असतील तर लगेचच खरपूस बनते, पण जर ओले शेंगदाणे असतील तर त्याला थोडासा वेळ लागतो, पण चव खूप छान येते.
चटणीचा छान रंग बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता, मस्त खरपूस दिसते. मस्त चवदार अशी चटणी तयार झालेली आहे, मस्त खरपूस बनलेली आहे. या प्रकारे कांदा घालून केलेली शेंगदाण्याची चटणी बनवल्यानंतर भाजी घरामध्ये तशी शिल्लक राहते आणि मस्त चटणी संपून जाते. बऱ्याचदा आपण पावसाळ्यामध्ये ट्रिप काढतो, तर त्या ट्रिपला जातानाही शेंगदाण्याची चटणी आणि चपाती सोबत नेली तर गैरसोय देखील होत नाही आणि चवीला एवढी भारी लागते ना, खरं तर बाहेर गेल्यानंतर तर खूपच छान लागते. तोंडाची चव वाढवणारी ही चटणी तुम्ही बनवा, खा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.